इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल देवाली प्रवरा नगर परिषद हद्दीमधील नागरिकांच्या समस्यांबाबत सोमवारी बारा ऑगस्ट रोजी राजमुद्रा प्रतिष्ठान जनता ग्रुप विविध सामाजिक संघटना आणि नागरिकांच्या वतीनं मुख्याधिकारी विकास नवाळे यांना निवेदन देण्यात आलंय राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी नवाळे यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं की शहरामध्ये अनेक ठिकाणी दूषित पाणी पुरवठा होत आहे त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे त्यामुळे पाणी फिल्टरेशन प्लांटची तपासणी करून वॉटर टेस्टिंग करत स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा गणेशनगर भागामध्ये पहाटे चार वाजता पाणी पुरवठा होतो त्यांची वेळ बदलण्यात यावी त्यानपुरे कारखाना कामगार वसाहतीमध्ये दररोज पाणी पुरवठा करून स्वच्छतेबाबत उपाययोजना कराव्यात पेपर मिल येथील स्मशानभूमीमध्ये पाणी साठवण्याबाबत व्यवस्था करून ठिकठिकाणी सुरू असलेल्या लहान मुलांच्या बगीचामध्ये वाढलेलं गवत काढून स्वच्छता करण्यात यावी तसेच नगरपरिषद चौकाला माजी नगराध्यक्ष कैलास वसी ज्ञानदेव मुस्माडे यांच्या स्मरणार्थ लावलेला फलक काढण्यात आला आहे तो पूर्ववत बसवावा देवळाली नगरपरिषद स्वच्छतेच्या ठेकेदारानं खोटी बिल देऊन पेमेंट काढलं यावा व चौकशी करावी तसेच भूमिगत गटार योजनेच्या प्रकल्पाच्या कामामध्ये अनियमितता दिसून येते अनधिकृत कामं झाली आहेत याची देखील सखोल चौकशी करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आठ दिवसांमध्ये सदर मागण्यांचा विचार न केल्यास नगर परिषदेसमोर उपोषण करू असा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी विशाल मुसमाडे जनता ग्रुपचे प्रमोद बर्डे तसेच माऊली भागवत निखिल गोपाळे सोमा शिंदे दीपक कोले किरण चव्हाण बाबाजी जगधने अमोल जाधव सतीश जाधव शकील शेख गणेश सिनारे विजू भिंगारे तसेच उद्धव जाधव संतोष मोरे प्रल्हाद नवले बाळू मोरे बाबासाहेब मोरे मच्छिंद्रा हार्दे तसेच लक्ष्मण चावरे बाबासाहेब उमरे सुनील शिंदे राऊतसाहेब मोरे कुंडली कुंडली सांबारे बाळासाहेब केशर साहेबराव त्रिभुवन ज्ञानेश्वर उमाप बाळू सिनारे गणेश कोकाटे सागर जाधव बबलू राऊत सुनील बरडे आदींसह नागरिक या ठिकाणी उपस्थित होते देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील नागरिकांच्या समस्या आणि काही ठेकेदारांचे मनमानी कारभार चालू आहे त्याच्या विरोधात आज राजमुद्रा प्रतिष्ठान आणि जनता ग्रुप याच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे मुख्याधिकाऱ्यांना देवळाली प्रवरा नगर पश्चिव जो आता जो पाणी पुरवठा येतोय तर काही भागात दूषित पाणीपुरवठा येऊ राहिला त्याच्यामुळं नागरिकांना ज्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे त्याच्यामुळे फिल्ट्रेशन प्लांटची तपासणी वॉटर टेस्टिंग करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे त्याच्यानंतर देवळाली प्रवारातील गणेश नगर जो भाग आहे त्या भागामध्ये पाणी पुरवठ्याचा वेळ चार वाजता पहाटे तर तिथं बिबट्या तर प्राणी या भागात असल्यामुळं महिला भगिनी आहे आमच्या त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो किंवा हिवाळा पावसाळ्यामध्ये चार वाजता उठून पाणी भरणं हे काही अडचणीच आहे त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केली की तो वेळ बदलावा त्याच्यानंतर रावरी फॅक्टरी कामगार वासात मध्ये दिवसाड पाणी पुरवठा होतो तर तो, तो पाणी पुरवठा हा रोज व्हावा अशी आम्ही विनंती केली पण तिथं थोडंसं कारखान्याचा टेक्निकल डॉक्युमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे तर तो सॉल्व्ह झाला तर तिथले जे रहिवासी आहे त्यांच्या नावाने जर पट्ट्या दिल्या तर ते भरायला तयार आहेत मग आम्ही तसं डॉक्युमेंट त्यांचा पाठपुरावा करून पालिकेला आम्ही देणार आहोत त्याच्यानंतर पेपर मिल परिसरात जी स्मशानभूमी आहे तिथं पाण्याची व्यवस्था करायचं ही आम्ही मागणी केली आहे गावरी फॅक्टरीत लहान मुलांच्या ज्या खेळण्या बसवलेल्या विविध ठिकाणी तर तिथं खूप गवत डास झालेले आहेत आणि ते गवत आणि सगळे जे घाणीचं साम्राज्य आहे ते क्लीन करण्यात यावं त्याच्यानंतर जे नगर परिषद चौकाला माजी नगराध्यक्ष कैवारी ज्ञानदेव बाबूराव मुसमाडे त्यांचा नावाचा बोर्ड होता चौकाला तर तो पालिकेच्या कामाच्या वेळेस तो काढून टाकण्यात आलेला आहे तर तो, तो बोर्ड पुन्हा बसवावा अशी आम्ही मागणी केली त्याच्यानंतर देवळाली पुरावा नगर परिषदेचा दो, दोन दोन हजार तेवीस चोवीस ला जो सफाईचा ठेका होता ज्या कंपनीकडे तर त्या कंपनीने काम चांगलं केलेलं नाही असं आमची म्हणणं आहे आणि जे काही बिलं दिलेली आहे ते बिलं काढले ते खोटे बिलं आहेत असे आमच्याकडं काही पुरावे आहेत आणि जे उर्वरित ध्येय पालिकेकडं द्यायचं त्या ठेकेदाराला ते देऊनही सर्व चौकशी झाल्याशिवाय आणि संबंधित ठेकेदारांनी नागरिकांची आणि नगर परिषदेची फसवणूक केली म्हणून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे त्यानंतर जे ड्रेनेजचं काम चालू आहे आपलं हे ड्रेनेजचं कामामध्ये अनियमितता आहे आणि अनाधिकृतपणे बऱ्याच ठिकाणी काही कामं झालेली आहे ते पण आम्ही निदर्शनास आणून दिले आहेत तर ती कामं आता जी चालू आहे ती बंद करून सर्व कामे नियमात करावी म्हणजे जो आपला काय प्रोजेक्ट आहे आज आपल्या प्रोजेक्टसाठी नव्वद पंच्याण्णव कोटी रुपये आज शासन घालत आहे आणि ह्या प्रोजेक्ट जर अनियमित झाला किंवा अनधिकृतपणे झाला तर ठेकेदार त्याचे पैसे घेऊन निघून जाईल पण हा प्रोजेक्ट पुढे चालणार नाही आणि बऱ्याच नगरपालिकांचे प्रोजेक्ट हे बंद पडले आपला उद्या बंद पडू नये म्हणून आपण आज काळजी घेतली पाहिजे हा प्रोजेक्ट नियमात झाला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे तर तोपर्यंत जोपर्यंत चौकशी होत नाही आणि काम नियमात होत नाही तोपर्यंत सदर ठेकेदाराचे बिल देऊ नये अशी आम्ही मागणी केलेली आहे सदर आमच्या मागण्या जर आठ दिवसामध्ये पूर्ण झाल्या नगर पॉझिटिव्हली पॉझिटिवली पूर्ण झाल्या तर आम्ही नगर परिषदेचे एक सभा घेऊन एक अभिनंदन करणार आहोत आणि जर झाल्या नाही तर आम्ही इथं उपोषण करणार आहोत असं आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठान आणि जनता ग्रुप व विविध आमच्या गणेश नगर ग्रुप अशा वेगवेगळ्या ग्रुपच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत सी चोवीस तास लिप्रवरा